जवळजवळ 50 तोळे सोनं, 7.5 किलोच्या आसपास चांदीचे जे ताट असतात आणि फॉर्च्युनर गाडी, एवढा सगळा हुंडा देऊनही वैष्णवी हगवणे यांचा छळ करण्यात आलाय. छळ करण्यात येत होता असं सांगितलं जाते. आणि हा जो मुद्दा आहे संपूर्ण महाराष्ट्रात पेटून उठला. तिच्या न्यायासाठी सगळं. पण सगळ्यात पहिले मुद्दा हा होतो की आता जिथे महाराष्ट्र देश संपूर्ण एवढी प्रगती करते, अजूनही हुंड्यामुळे जर का छळ आपल्या महाराष्ट्रात होत असेल तर यापेक्षा लाजिरवाणी गोष्ट मानवतेसाठी कुठेही नाही. गिफ्ट्स म्हणून, त्या त्यात रसम म्हणून, काय ते परंपरा म्हणून अजूनही लाजिरवाणी गोष्ट आपल्या महाराष्ट्रात आहे. ठीक आहे, कुणाची मर्जी आहे, कुणाची आहे खूप प्रॉपर्टी आहे, त्यांच्या मर्जीने देतात, ठीक आहे. पण एवढे सगळं देऊनही जर का त्या मुलीवर, महिलेवर छळ होत असेल त्यापेक्षा लाजिरवाणी कोणती गोष्ट आहे. आणि त्यातल्या त्यात महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार सुद्धा त्यांच्या लग्नात उपस्थित होते. त्यांनी सुद्धा आता यावर लवकरात लवकर ॲक्शन घ्यावी की एका महिलेवर अत्याचार झाला, तिला तिचे प्राण गमवावे लागलेत हुंड्याच्या या छळामुळे आणि तिला लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा त्या महिलेला, वैष्णवी हगवणेला. आणि जे मुलींचे पालक असतात त्यांना सुद्धा विनंती आहे, कदाचित मी एवढा मॅच्युअर नसेल या मुद्द्यावर बोलण्यासारखं, पण एवढं मला कळतं की फक्त मुलीचा सुख बघण्याच्या वेळेस तुम्ही फक्त प्रॉपर्टी, मुलाची श्रीमंती, त्याच्या घरचा रुतबा, समाजात प्रतिष्ठा, फक्त हेच बघा. पण फक्त हेच न बघता मुलाचे संस्कार, मुलाचं कर्तृत्व आणि तो तुमच्या मुलीला आदराने वागवू शकेल का याची खात्री करून घ्या. कारण आजच्या काळामध्ये पैसा कुणीही कमवत आहेत, पण तुमच्या मुलीला सुखात ठेवू शकेल का हे आधी बघून घ्या. बाकी सर्व आपल्या मुलींचे भलंच करणार आहे, यामध्ये काही शंका नाही. बस आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये कळवा.